परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 26 जानेवारी. मी स्वतःचा मित्र की शत्रू? ज्ञाने विण प्राणियासी जन्म मृत्यू लक्ष 84, तितुक्या आत्महत्या त्यासी म्हणून आत्महत्यारा. श्री समर्थ म्हणतात, जो आपल्या स्वतःला मी सच्चिदानंद आत्माच आहे या ज्ञानापर्यंत पोहोचवत नाही तो आत्महत्यारा. त्याने स्वतःचा घात केला. या उलट ज्याने प्रयत्नपूर्वक स्वतःला या ज्ञानापर्यंत पोहोचवले तो मात्र स्वतःचा हितकर्ता बंधू असा आहे. श्रीमद भगवद्गीता म्हणते, उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत आत्मैवस्यात्मनो बंधू आत्मैव रिपुरात्मनः. भगवंत म्हणतात, स्वतःचा उद्धार स्वतःच करावा, म्हणजे देहादिकांच्या सहाय्यानेच आपले आत्मस्वरूप जाणून घ्यावे. यातच स्वतःचा उद्धार आहे. इंद्रियांचे वर्तन आत्मदर्शनासाठी हितकर असेच ठेवावे, तरच आपण आपले हितकर्ता बंधू होतो. नाहीतर आपणच आपले अनहित केले, इंद्रियेच स्वतःची शत्रू झाली असे होईल. आपण आपल्या देहमनबुद्धी पलीकडच्या मीला जाणण्याचा, शोधण्याचा प्रयत्न करणे म्हणजे हितकर्ता होणे. फार कमी लोकांना ही प्रेरणा असते. आपली सर्व इंद्रिये ही बहिर्मुख असल्याने स्वाभाविकपणे आपल्याला खाओ पिओ मौज करो हेच जीवन आहे असे वाटते आणि साधारणतः सर्वजण त्याच मार्गाने जीवनात आनंद, समाधान मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा पद्धतीने जीवन जगत असताना अपेक्षित यश मिळाले नाही किंवा अपयश मिळाले तरी परत परत तोच मार्ग ते अवलंबतात. कुणी त्यापेक्षा वेगळे काही सुचवायला किंवा सांगायला लागले तर ते ऐकायची देखील त्यांची इच्छा नसते.
वस्तुतः हे जीवित अशाश्वत, क्षणभंगूर असे आहे. पण जीव त्याची क्षणभंगुरता मानायला तयार नसतो. इतरांच्या बाबतीत काहीही घडो, पण आपल्या बाबतीत तसे होणार नाही असे त्याला वाटते. पुढे संसारात काहीतरी दुःख वाट्याला येते, आकस्मिकरित्या एखादा धक्का पचवावा लागतो, तेव्हा स्मशान वैराग्य प्राप्त होते. विषय व विषयांपासून मिळणारा आनंद हा अशाश्वत वाटू लागतो. मग अशा प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी परमार्थाचा आधार घेतला जातो. परमार्थ ही मनाची स्थिती आहे. परमार्थ करताना आपल्या देहाची व जीवनाची अनिश्चितता लक्षात घ्यावी, म्हणजे अंतःकरणात खरे वैराग्य निर्माण होते. देह मनबुद्धीच्या विषयांच्या मर्यादा लक्षात येतात. असा वैराग्याचा भाव निर्माण झाला की हळूहळू विवेक करावा. ही देह मन बुद्धी म्हणजे मी नसून त्या पलीकडचा सच्चिदानंद स्वरूप आत्माच मी आहे असा निश्चय करावा. हा निश्चय टिकवण्यासाठी, दृढ होण्यासाठी सद्गुरुपदिष्ट मार्गाने ध्यान नामादी साधना करावी. श्रवण, मनन, चिंतन करावे. अशी साधना नित्यनियमाने करत असताना देखील कधीकधी व्यवहारात हा निश्चय फिका होत जातो. कारण शेवटी सर्व इंद्रिये ही बहिर्मुख आहेत, सतत आपल्या बरोबर आहेत. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध इत्यादींच्या मागे ती धावत असतात. मी आत्मस्वरूपच आहे हा निश्चय ढळायला एवढी गोष्ट पुरेशी होते. साधक आपल्या भूमिकेवरून खाली येतो. असे होऊ नये म्हणून समर्थ म्हणतात, कर्म केलेची करावे, ध्यान धरिलेची धरावे, विवरलेची विवरावे, पुन्हा nirupan. रोज नव्या निश्चयाने, नव्या जोमाने प्रयत्न करत असताना हळूहळू साधनेची अशी स्थिती अनुभवाला येते की naam घेताना साधक भगवंतांच्या प्रेमात देहभाव विसरतो. त्याचे अंतःकरण शुद्ध निर्मळ होऊन जाते. प्रसन्न अशा चित्तामध्ये अवर्णनीय आनंदाचा अनुभव तो घेऊ लागतो. त्यायोगे मी सच्चिदानंद आत्मा हा बोध त्याच्या ठाई दृढ होत जातो.
परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.